सांगोला येथे संयुक्त कृषी समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी सांगोला आगारात धरणे व कामबंद आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना सोलापूर जिल्हा एसटी सोसायटीचे चेअरमन व कामगार संघटना विभागीय पदाधिकारी श्री उद्धव पाटील यांनी कामगारांच्या विविध मागण्या मांडताना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जे मिळते तेच एसटी कर्मचाऱ्यांना मिळाले पाहिजे असे सांगितले. यावेळी यापूर्वी सरकारला वेळोवेळी आंदोलन करून सुद्धा सरकारने दुर्लक्ष केल्याने कामगारांना आता गणपती सणात आंदोलन करावे लागत आहे. ही वेळ केवळ सरकारच्या वेळकाढूपणामुळे कामगारांवर आली आहे असे यावेळी मत व्यक्त केले. या आंदोलनाला बहुजन भारत सामाजिक संघटनेचे राष्ट्राचे अध्यक्ष नितीन भाऊ रणदिवे जरा यांनी पाठिंबा देऊन सरकारने एसटी कर्मचाऱ्यांना सर्व मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा एसटी बंद झाल्यामुळे प्रवाशांचे व सणासुदीत मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे असे मत व्यक्त केले. यावेळी कामगार संघटना आगार सचिव पंपू वसेकर, कामगार सेना आगार सचिव सौ सुलोचना पाटील, कामगार सेना विभागीय अध्यक्ष नितीन कोडक, सुनील मोरे, महेश कुसुमडे, अंकुश आदलिंगे, मनोज मेडशिंकर, आनंदा माळी, सौ फाटे, संदीप साळुंके, सचिन बुरुंजे व अन्य संघटना पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
कामगार कृती समितीचा आमच्या मागण्या, आमच्या मागण्या मान्य करा. सातवा वेतन, सातवा वेतन.
पासून महाराष्ट्र एसटी कृती समितीनं, त्यामध्ये 13-14 संघटना आहेत. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाला जे मिळतं त्याप्रमाणे एसटी कर्मचाऱ्याला मिळायला पाहिजे, यासाठी आमचे हे धरणे आंदोलन आहे. तर ते मुख्यमंत्री साहेब यांनी ताबडतोब आजच्या आज त्याचा निर्णय घेऊन लोकांना मेसेज द्यावा आणि प्रवाशांची गैरसोय होते हे टाळण्याचा प्रयत्न करावा. कारण तर ह्याच्या अगोदर प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत, तरीसुद्धा प्रशासनानं दखल घेतलेली नाही. तर त्यासाठी सर्व राज्यभरात कर्मचारी राज्य सरकारचा निषेध करत आहे ते आंदोलन करून. त्यामुळं राज्य शासनानं ताबडतोब कर्मचाऱ्यासाठी सातवं वेतन लागू करावा. ते राज्य सरकारला मिळतंय ते एसटी कर्मचाऱ्याला ठिकाणी सांगोल्यात लोकांनी ठिय्या आंदोलन करून वाहतूक ठप्प झालेली आहे. तरी त्याचं सरकारनं लवकर निर्णय विचार करून निर्णय घ्यावा अशी विनंती करतो.